डेंजर सुंदर्या अभिमानी गाडीवान शानूरबाई. गाडी एक मानकरी ठरल्या. आणि डेंजर सुंदर्या अभिमानी गाडीवान शानूरबाई.
माझा एक काढ गच्च मध्ये काढ इथं.
2 नंबरला हरण्या आणि ब्रेक फेल. 2 नंबरला हरण्या आणि ब्रेक फेल झाला आहे.
एक लाख मारली तीन ठिकाणी वापर.
Brake fail. 2 झाले. 3ची गाडी ह्याची कुठे गेली? नाग्याची गाडी कुठे लांब आहे काय? तर 3 नंबरला भुजार नाग्या झालाय. भुजार नाग्या आणि घरची जोटा बंडा यांची फायटर सुंदर्या. हा फायटर सोन्या, माफ करा, फायटर सोन्या. जाऊन दे, जाऊन दे. बोला की. जनरलला होता की. का हो? काय मोटरसायकल गेल्या? काय गेल्या? काय हो? 2 मिनिटं आलो, थांबा 2 मिनिट. ह्याला भुजार ही कुठे गेले हो? भुजार हरणे आणि आपलं हे थांबा थांबा दाखवतो प्रेक्षकांनो. तीन झालेली गाडी जी सगळ्यात शेवटला सुटलेली, पण तरी पण गाडी टॉपच पळाली, सगळ्यात शेवटला सुटलेली. परसू आकडेगाव ही गाडी 3 नंबर झाली. हा गाडी सुटायला सुटायला लई मागे राहिलेली. हा या की, या कमिटी या की. टाकणार तुमच्यासाठी टाकणार खास गावगन्याचा.
दिसतोय बिल्ला दिसतोय. ही गाडी 3 झाल्या बघा. जरा रेंजला प्रॉब्लेम आहे. फायटर सोन्या आणि गुजार नाग्या बंडास बेंची घरची जोडणार. गाडीवर बघा मालक बंडास बी लाईव्ह चालू आहे. निखिल हो, ते जरा ड्रोनचं काहीतरी कमिटी व्हिडिओ पाहिजे जरा बघा जनरल. आपले दोन झाला आहे. बरं चला, ओय टाकतो सोडा, काय काळजी करू नका.
थोडी विकास कुठं आहे?
हा ती केलंय सोडा, व्हिडिओ एक नंबर झालाय.
चालू चालू live आहे काय?
होय. तर आता निकाल सांगितलाय. हजार हरण्या आणि डेंजर सुंदर अभिमानी. हो प्रसाद टिपले जरा मागं जाऊन काय विषय झाला? बरं चला.